नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे फक्त एक चम्मच तेलामध्ये एकदम खस्ता आणि झटपट होणारी कचोरी. खायला ना एकदम मस्त लागते आणि करायला अतिशय सोपी आहे. तेलाचा कमीत कमी आपण इथं वापर केलेला आहे. सर्वात मग सुरुवात करू तर सुरुवातीला आपल्याला एक कप मैदा घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. चवीपुरतं मीठ त्याच्यामध्ये घालायचं आहे. अर्धा चम्मच ओवा हातावर छान चोळून घालायचा आणि दोन चम्मच इथं तूप घातलेलं आहे. मी पातळ वगैरे न करता असंच घट्टसर याच्यामध्ये घातलेलं आहे. आता काय करायचं, सर्व भागाला व्यवस्थित आपल्याला हे तूप मिसळून घ्यायचं आहे. दोन चम्मच पुरेसं झालं. आता आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालून घट्टसर असं याला मैद्याला मळून घ्यायचं आहे. खूप पातळ करायचं नाही आणि खूप सैलसरसुद्धा ठेवायचं नाही, घट्टसरसुद्धा. तर पहा या पद्धतीने अगदी थोडं थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. आता इथं तुम्हाला जास्त कमी जर करायचं असेल पीठ तरीही तुम्ही करू शकता. एक कप मैद्याचे करत आहे. अठरा ते एकोणीस असे कचोरी तयार होतात. पहा या पद्धतीने आपण हे पीठ घट्टसर असं चुरून घेतलेलं आहे. नंतर थोडंसं तेल वरतून लावायचं आणि झाकून ठेवून बाजूला ठेवायचं. आता आपल्याला त्याच्या आतमधली स्टफिंग करायची आहे. त्याच्यासाठी पॅनमध्ये मी ते तेल घालून घेतलं आहे दोन चम्मच, अर्धा चम्मच जिरं घालायचं आहे, एक छोटासा कांदा मी घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मिरचीचे तुकडे न वापरता मी मिरचीचा हलकासा ठेचा करून घेतलेला आहे, ते घालून घ्यायचा आहे. चार मिरच्या आहेत, ह्यासुद्धा तुम्ही तिखटेनुसार कमी जास्त करू शकता. आता सर्व घालून छान याला परतून घेऊता. आता आपल्याला कोणतेही मसाले न घालता सुरुवातीला बटाटे घालायचे आहेत. तर मी चार बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत. पाचशे ग्राम आहेत बटाटे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी घालायची आहे, थोडीशी हातावर छान क्रश करून घालायची. एक चम्मच याच्यामध्ये धने पावडर घातला आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अगदी पाऊण चम्मच तिथे हळद घालायची आहे, नाही घातले तरीही चालेल. मसाले मी बेसिक घरचे जे आहेत ना असतात ना तेच वापरलेले आहेत, बाकीचा कोणताही मसाला वापरलेला नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कोणताही मसाला याच्यामध्ये जो तुम्हाला आवडेल तो घालून घेऊ शकता. छान मॅश करायचं बटाटा मॅशरने आणि परत याला परतून घ्यायचं आहे. पहा गॅस एकदम मी लो हीटवर ठेवलेला आहे, नाहीतर तळायला लागू शकतं. त्याच्यामुळं काय करायचं आहे, आपल्याला लो हीटवर गॅस ठेवायचा आणि अजून याला या स्टफिंगला परतून घ्यायचं आहे. चांगली दणदणीत अशी एक वाफ काढून घ्यायची. तर पहा दोन मिनिटांमध्ये छान ही स्टफिंग तयार होते. आता आपल्याला काय करायचं, जे पीठ मळून ठेवलं होतं ना मैद्याचं, ते आपण इथं घेऊता आणि त्याचे एक छोटे छोटे आपल्याला गोळे करून घ्यायचे. सुरुवातीला आप्पे पात्रामध्ये जेवढे येतील ना तेवढेच करून घेऊता, बाकीचे ते सेट झाल्याच्या नंतर म्हणजे ते कचोरी केल्याच्या नंतर आपण करूता. तर पहा या पद्धतीने एकसारखे आपण पूर्ण हे गोळे करून घेतलेत पहिल्या बॅचचे. आता काय करायचं आहे आपल्याला, ज्याच्यामध्ये आतमधली स्टफिंग भरायची. तर पहा या पद्धतीने आपल्याला एक गोल वाटीसारखा एक गोल करून घ्यायचा आहे.
आणि ही स्टफिंग या पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये भरायची आहे. खूप जास्त भरायची नाही आणि कमीसुद्धा भरायची नाही, छान असं गोल करायचे. आता आपण जसे नॉर्मली कचोरी करतो ना, ती थोडीशी चपटी करतो, तर ही चपटी न करता आपल्याला गोल ठेवायची आहे, कारण आपण आप्पे पात्रामध्ये करणार आहोत. तर पहा या पद्धतीनं आपण एकदम गोल गरगरीत अशी आपण कचोरी करायची आहे. सुरुवातीला सर्व व्यवस्थित जेवढ्या पॅनमध्ये येतील ना, तर माझ्या पॅनमध्ये बारा येणार आहे, तर बारा मी सुरुवातीला करून घेणार आहे. तर जास्त वेळ लागणार नाही, सुरुवातीला एका पॅनच्या करून घ्यायच्या आणि थोडंसं तेल लावून आपण भाजून घेणार आहोत छान. तोपर्यंत काय करायचं आहे आपल्याला दुसऱ्या करून घ्यायच्या. तर सुरुवातीला आपण एकाच पॅनमध्ये येतील ना इतक्याच बारा कचोऱ्या ह्या करून घेणार आहोत. तर थोडंसं तुम्हाला शिल्लक जर पीठ वाटत असेल तर थोडंसं काढून घ्या आणि या पद्धतीने आपल्याला ह्या कचोऱ्या करून घ्यायच्या आहेत. पाहताना एकदम सोपे आहेत, हवं तर तुम्ही तळूसुद्धा शकता, पण आपण कमी तेलाचा वापर करून करणार आहोत, त्याच्यामुळं मी अशा गोल करणार आहे. तुम्हाला जर तळायची असेल तर याच पद्धतीने स्टफिंग वगैरे करायची आतमधली आणि याच पद्धतीने भरूनसुद्धा घ्यायचे, फक्त फक्त त्याला चपटा असा आकार द्यायचा आहे. जेव्हा आपण गोल करतो ना तेव्हा मध्यभागी थोडंसं त्याला दाबून व्यवस्थित असं चपटं करून घ्यायचं आहे थोडंसं. तर पहा या पद्धतीने आपण गोल गरगरीत अशा ह्या कचोऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आप्पे पॅन मी छान गरम करायला घेतलेला होता. गरम झाला की तेल लावून घ्यायचं आहे. तर इथं कमी तेलाचा वापर केला आहे, त्याच्यामुळं मी ब्रशनी थोडं थोडंसं याला तेल लावून घेतलेलं आहे. छान गरम झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला एक एक कचोरी ही या पद्धतीने सोडून द्यायची आहे. तर सुरुवातीला आतमध्ये सोडायची नाही, कडेने सोडायची आणि नंतर ही आतमध्ये सोडायची, कारण आतमध्ये थोडीशी शेक जास्त लागते आज आपल्या गॅसची. त्याच्यामुळं काय करायचं, सुरुवातीला कडेने सोडून घ्यायच्या, नंतर आतमध्ये सोडायच्या. थोडेसे सेट झाले एखाद्या मिनिटाच्या नंतर आणि इथं चांगला आपला एका साईडला पॅन तापला ना आपे पॅन की काय करायचं आहे, गॅस मीडियम हीटवर करायचा, कारण याला भाजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. नंतर मी अजून ब्रशने याच्यावर तेल लावून घेतलेलं आहे आणि याच पद्धतीने आपल्याला सारखं याला परतवत राहायचं आहे सर्व साईडनी. ह्या गोल आहेत ना, त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला सर्व भागाला व्यवस्थित अशा ह्या भाजून घ्यायच्या आहेत. तेलाचा कमी वापर झाला तरीही हरकत नाही, पण भाजायला थोडासा वेळ लागतो याला. तर हे भाजण्यासाठी तुम्हाला पंधरा एक मिनिट लागू शकतात. पंधरा मिनिटाच्या नंतर छान ह्या सेट होतात. तर अलटून पलटून सर्व भागाला आपल्याला व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही मस्त असा हा याचा कलर जसं जसं भाजत राहू ना तसं तसं याचा कलर बदलत राहतो. तर या पद्धतीने व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. हाय हीटवर जर गॅस केल्या तर खूप लवकर ह्या भाजतील, पण आतमधून कच्च्या राहतील. त्याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं याला भाजून घ्यायचं आहे आणि आच गॅसची एकदम कमी ठेवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता असं करत करत पंधरा मिनिटाच्या नंतर मस्त अशा ह्या भाजलेल्या आहेत आणि क्रॅकसुद्धा मस्त असे पडलेले आहेत. त्याच्यामुळे आपली ही कचोरी एकदम खस्ता अशी झालेली आहे.
बिलकुलही कडक होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे याच्या क्रॅकसुद्धा पडलेले आहेत. आता याच पद्धतीने काढून घेऊ. तर हवं तर तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता बरं का. तर या पद्धतीने आपण ही कचोरी एकदम कमी तेलाचा वापर करून बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. आणि कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटू तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.